सकाळी बी त्या मिस्त्रीला म्हणती, धरू नका काम अन तुम्हाला मी काम करू द्यायची नाही आणि ही पैसं देत नाही तीन पैसं बुडाव देते. अगं तू कितीही करती या स्वार्थीपणा, स्वतःला सोनं यायसाठी मिस्त्रीला म्हणती पैसं देणार नाही ती. अगं कुणाचा रुपया बुडवला नाही. घरात एक वेळेस उपाशी बसेल पण कुणाचा रुपया बुडवला नाही आजपर्यंत. काय अफवा उठवती बी? हा, त्यांना माहिती आहे, त्यांनी गावातलं घर घरकुल आलं तेव्हा त्यांनी बांधलेलं होतं ते घर, आते होते त्यावेळेस. आणि कोण नसताना त्यांनी घर बांधलंय वाटतं ती. मला तर माहीत बी नाही, माझ्या लग्नाच्या आधी बांधलं या. ती स्वतः सांगत होतं मिस्त्री, कोण नसताना मी घर बांधलंय म्हणलं. कसं काम केलंय? काम चांगलं केलं म्हणूनच हे आता सगळंच खुद हुरदडं देऊन टाकायचं म्हणून त्यांना सकाळी ठरवाय आणलं, आखून घेतलं. आणि ही बिचारी म्हणते 10 आणलं आणि 12 आणलं, ह्यांचं काम धरणार का आणि पैसे देणार नाही तीन, तुम्हाला मी बांधू द्यायची नाही. अगं वयाचा तरी माणसाच्या जरा तरी हा आदर करायला शिक की जरा. वयानं बिचारा कुठल्या कुठं आपल्या बापा समान मामा समान वयानं आहेत आणि त्यांना अय मिस्त्री अय मिस्त्री, म्हणजे हिच्या सगळीकडे हिच्या खालच्या असल्यासारखे समजायला ज्याला त्याला ज्याला त्याला वरडून आणि ताणून बोलतच आहे, आहे का नाही? हा, भाऊजी बी सकाळी म्हणजे हान टिकाव तिला. अहो तुम्ही मागं बागुबाईवानी लांब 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 पळताय सा बायकोपासनं आणि ह्यांना म्हणताय हानता त्या टिकाव. म्हणजे त्यांनी हाणू द्या आणि तिनं लगेच त्यांच्यावर पेटून उठू द्या. लगेच तिच्या माहेरची माणसं गोळा होतेली. दिराचा काय संबंध हात लावायचा? आ, नवऱ्यानं हात लावला तर एक ठीक आहे, पण दिराचा काय संबंध? म्हणजे हीच ऐकून घ्यायचंय आम्ही. तुम्ही राहावा की नामा निराळं वेगळं. हजार वेळा ह्या भाऊजीला बी सांगितलं, त्या दिवशी पसारा काढताना बी तसंच भाऊजी या भाऊजी या म्हणल्यावर पुन्हा पाक त्या बाईनं पाक ही केला अजिबाचा आक्रोश आमच्या तवा पुन्हा आल्या तर या भाऊजी भाऊजी केल्यावर ना. हा, कुशाल बसले ते मोबाईल बघत. आहो भाऊजी ही काढू दे नाही पसारा, या या, एक नाही न दोन नाही, बघा तुमचं तुम्ही न बघा तुमचं तुम्ही, आम्ही काय तिला बघू? म्हणजे तुमच्या मनात आहे का बांधुनी? म्हणजे मला तर काय कसली खिळी कुणाची काय कळना झाली या. नेमकं त्या जावच्या अंगात माझ्या तिडा आहे का ह्या दिराची आहे का ह्या नवऱ्याची आहे का माझ्या आहे? हा, तिडा नेमका कुणाच्या अंगात आहे म्हणावं लागेल. अहो करतय माणूस कस तरी झटजोम करून चक्कर येते म्हणून सकाळपासून घरात शिरल्यात आहे. हा, ती अजून बाहेर निघले नाही तर त्यांना नाही काय म्हणली घरात शिरल्यावर, चक्कर येतोय म्हणून शिरल्यावर. नवरा माझा आता दगड पाडून कटळून जाऊन कट्यावर कुशाल जपला या. भिवून राहायचं आलंय ना आम्हाला. तिचा नवरा म्हणून गेला घरात झोपला आपला, आम्हाला घरात पाय ठेवू देणार नाही किती. माझं घर म्हणती ना आधीच, मला जाऊ द्या, मला म्हणतीच म्हणती, माझ्या नवऱ्याला सकट म्हणती माझं घर आहे, माझ्या घराला हात लावायचा नाही, माझ्या घरात यायचं नाही.
तिचंच घर आहे बाबानं, काय करायचं? तिचं तर तिचं, आपलं काय नाही. आपली फक्त ही लेकरं म्हणायचं आणि सांभाळत बसायचं आपण. काय नाही आपलं, पैसा अडका आपला नाही, जनावर जित्राव आपलं नाही, घरदार आपलं नाही, शेतीवाडी आपली नाही. जगतोय कशासाठी मी म्हणते? आ जोपर्यंत हाय ह्या धरतीवर तरी लय नाही थोडा स्वार्थ असला पाहिजे का नाही आपल्याला बी? आपल्याला नाही स्वार्थ, काय ते स्वार्थ आपल्या जावला आहे. तिला सगळं द्यायचं या, खरकाटून द्यायचं असं लिहून लिहून अजून खरकाटून सगळं तिला द्यायचंय. नवऱ्याला पण म्हणते जाऊ द्या, बांधू नका घरदार, द्या सगळं खरकाटून आणि जाऊ आपण गाव सोडूनच. काय तर मध्ये मध्ये नवराच म्हणतात जाऊया आपण गाव सोडून. आता मलाच वैताग आलाय गाव सोडून जावं वाटायले, नको वाटायला लागले मला हे जीवन. हिला भिवून राहायचं, हिला हिला दबकून राहायचं, कुठनं येते काय की, काय म्हणते काय की, मारती काय की, अंगावर येते काय की, काय कोण नुसतं मा बाईनं अरे कॅरं घातलंय, हिच्या भाकरीच्या तुकड्याच्या कधी मेंद्या नाही. हा कवा आत्या होत्या तवा खाल्ला असेल हिच्या हातचं, ती बी कधी तर खाल्लेलं. माझी सासू होती तर सासूनं माझ्या कधी चुली मोहरं मला जाऊ दिलं नाही. मला म्हणते कसं जोर आलाय, कसं बळ आलं या असलं बाहेरचं म्हणून मला सासूनं कधी काम लावलं नाही. येऊन जाऊन पाण्याची होती टंचाई त्यावेळेस, पाणी नव्हतं ही नव्हतं, लोकाच्या हिरीसनं पाणी काढून आणायला लागायचं, एवढाच फक्त मला त्रास होता. नाही सासूनं मला कधी म्हणून कुठल्या गोष्टीला कमी केलं नाही. मी मस्त बारकी आहे या मानानं, पण पहिलं माझं एक वर्ष लगीन आधी झालं, मला सासूनं जसं घरात आलं तसं बिस्किटाचं पुडं खायला आणत होत्या, केळं आणत होत्या. मला पहिली पुरगी पोटात राहिलं तर मला सासूनं बारक्या लेकराच्या वरचं जपलं. पण काय एवढं करून धरून आम्हाला खायची बनती. हा घरातलं पीठ आणाय गेलं तर वडून घेती या, आणजा दुसरं दळून म्हणती. म्हणजे म्या दळून आणून करून मला खाऊ दे नाही का, त्या घरात ठेवलं म्हणून माझी चुकी झाली बी आता. नको नको खरंच मला म्हणजे हे गाव सोडून जावं वाटायला लागले. कुठंतरी पोटन मोठ व्हायचं नाही काय आपलं? आ आपण आपलं सारा परपंच आहे, लेकरं बाळ आपल्या इथे, धीर जावं आपल्या इथे, म्हणून सगळ्यासाठी करायचा जातोय आपण. आपल्यासाठी करायचं राहू दे, आपला विचार सुद्धा कोण करत नाही ती साधा स्वार्थीपणा नुसता, जिथं तिथं स्वार्थीपणा. आणि काय गबाळ ठेवलंय वरच्या देवाला माहीत असेल. माझ्या नवऱ्यानं एवढं काय खाल्लं असेल का नाही तेवढं बाहेर गेल्यावर कुठं तर भुका लागल्यावर खाल्लं असेल तेवढंच पोटाला. नाही एवढी काडी म्हणून एक रुपयाचं कधी नवऱ्यानं माझ्या कधी घोळ घातला नाही. माझ्या नवऱ्याला 17 वेळा म्हणते गबाळ हाणलं म्हणून तर ही काम धरलं ती काम धरलं, कसं तरी काटकसर करून माणूस घरासाठी लागतंय म्हणलं. आता ही घर म्हणजे काय नवरा माझा काय एकटं घेऊन जायचा आहे का मी घेऊन जायचे? हा सगळ्यांसाठी म्हणून आपण विचार करतो, पर ती नाही, ती घर स्वतःलाच पाहिजे. माझं घर आहे हे मलाच पाहिजे, ही घर बांधते ती ह्यांनाच बांधते ती काय जणू. हा म्हणजे हिच्या अंगात कितीही म्हणावं नखरा. आता मग ती करडा शरडाला माझ्या हात लावायचा नाही, मसराला हात लावायचा नाही. अरे आम्ही हाय कशासाठी? माणूस म्हणून हायच कशासाठी? मला वाटायला जनावराच्या वरची आमची हिनं अवस्था लावली या. हा, हिला वाटतं उठ म्हणाल तेव्हा हिनं आम्ही उठायचं, बस म्हणाल तेव्हाच बसायचं. हा, हिच्या जागावर नावावर सुद्धा जागा आहे. हिथं जरी आता उठ म्हणून या झाडाखाली आली तर हिला वाटतं मी उठावाच तिनं म्हणली काय म्हणाल तेव्हा, मग ही तेव्हा आम्हाला चांगली म्हणायला होई. हिच्या बोलानं हिच्या म्हणण्यानं सगळं व्हावं हिला वाटतं. माझ्या सासूनं कधी एवढी सून असून सुनाचा दर्जा दिला नाही, पण ही जाव आहे का नाही थोरली जावा भावा करते त्या खुनशीपणा ही करते त्या माहिती आहे मला, पण माझं ही सगळं माझंच आहे, ह्यातनं बाहेरच हो अशा जावा करत नाही त्या. बघितलं होतं कुठं पिक्चरात नाही सासवा जाच करते त्या ही. माझ्या सासूनं कधी 10 वर्षात मला कधी मला अशी म्हणली नाही की हो हिथनं बाजूला आणि ही तू खाऊच नकोन, ही तू घेऊच नकोन. एवढं मला जावं आरीकारी घातलं या. हा, मला घातलंच घातलं, माझ्या नवऱ्याला सुद्धा घातलं त्याच्या आईबाची इस्टेट असून. हा, काय राहिलं त्यांच्या जीवनात? आमच्या आईबाच्या इकडं नाही जमीन, गुंटा जमीन नाही. मी तोंडानं मान्य करते, माझ्या बी आईबाला नाही, तिच्या बी आईबाला नाही. पण आजिम कशा पाय घालायचा? हाय नाही तर आपल्या नशिबानं हाय ना, आपल्याला खायापुरतं जमीन हाय, थोडंफार होतंय बागायत, जनावर जित्राब हाय ती आईबापाच्यात नाही शिरडू नाही करडू नाही, कसं तरी होतंय काटकस नाही, ह्यात नाही समाधान मानायचं, समजा तपल्याला पाहिजे. अरे एवढा हाय ह्यात समाधानी मानावा, चांगलं सोन्याचा दिवस आहे तर खावावा कसं घोळ्या मेळ्यानं, ही नको. हा, मला वायलं दिना ती ह्यांनी गबाळ ठेवलंय. अगं वायलं राहिल्यावर काय सुख आहे वायल्यात? आ खरं पण वायलं राहण्यापेक्षा माझं तर मला वाटतं वाईट अवस्था चालली आहे. वायलं वायलं राहिल्यानंतर सुद्धा एवढी वाईट वाईट अवस्था होणार नाही आमची, एवढं हिच्या दबदब्यात राहायला लागायला लागले. वायलं राहिल्यावर तर माणूस एखादा तुकडा करून खाऊन काम करून निवांत सांच्याला झोपल तरी. येळभर हिला तंडून तंडून काम करा ती करा, काम करताना सुद्धा हिचा आडपाया, काम करा ती करा हिच्या संग वाद घालून, नंतर रात्री झोपाय गेलं सुखाची झोप नाही. इथं झोपायचा आला काय, इथं बसायचा आला काय, इथं खायलाच आला का, इथं प्यायलाच आला का, करून बी घालत नाही की रे माऊलीची लेक. पण इतकं मग आम्हाला इतकं हिनं आरेकारी घातलं या, नको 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 वाटायला लागले मला. जगायला नको का जीवन नको काय हे परपंचा नको, माझं मलाच कळणं झालंय. टकोरं नुसतं बाहेर होऊन गेलं या. इतका संताप आलाय आणि इतकं डोकं माझं बावचाळ्यागत झालंय ना. रात्री तर मला सांगते एवढं येड्यागत झालतं, वाटत होतं मला नेमकं आता काय करून पुन्हा काय करू.
इतकं हिनं सळू का पळू करून सोडले हिनं. मी म्हणते आता ह्या वर्षभरात बरं का, वर्षात वरीच 1.5 वर्ष झालं, हिच्या मनाला जसं येईल तसं हिनं वागायचं ठरवलंय. हिला पाहिजे ती हिला पाहिजेच, ती वाद घालणार, तणणार, पर ती मिळवणारच. असं हिनं स्वतःशी निश्चयच केलाय. वाद घातला, तणलं, ह्यांना काय करू देना काही, आपोआप आपल्याला घेते ती, करते ती. आता काय करायचं माणसानं? हिला करायचं, हिला घ्यायचं, सोनं घ्यायचं का हिच्या म्हणण्यानं वागायचं?